विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचा डोंगरगण या ठिकाणी विसावा आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात असा घाट आहे. या घाटातून मार्गक्रमण करत आज वारकरी डोंगरगण या ठिकाणी पोहोचले आहे. आपल्यासोबत सरपंच आहेत. सरपंच, काय सांगाल, कशा पद्धतीचं आपल्याकडे नियोजन असतं?
अ, नमस्कार. प्रभू रामचंद्राच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या डोंगरगणच्या या भूमीमध्ये सालाबादप्रमाणे आज संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि समस्त गाव गाव गावकऱ्यांच्या वतीनं निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं मोठं भव्यदिव्य असं स्वागत आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी करत असतो आणि आजसुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय सुंदर अशा पद्धतीचं स्वागत, पालखी सोहळ्याचं स्वागत ग्रामस्थांच्या वतीनं झालेलं आहे. प्रशासनाच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा आणि जे जे आदेश आम्हाला आले होते, बाथरूमची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, अशा पद्धतीने सर्व व्यवस्था आमच्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून आणि प्रशासनाचे जे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, अशा यांच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून अतिशय उत्तम पद्धतीने आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि पालखी सोहळ्याचं आगमन गावकऱ्यांनी अतिशय सुंदर रीतीने केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आजपर्यंत सालाबादप्रमाणे पालखी सोहळा या ठिकाणी येत असतो, आजसुद्धा पालखी सोहळा या ठिकाणी आलेला आहे आणि जो आजपर्यंतचा प्रवास पालखी सोहळ्याचा पांडुरंगाच्या कृपेने अगदी सुखकर झालेला आहे आणि इथून पुढचा प्रवाससुद्धा सुखकर व्हावा अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि सर्व वारकऱ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नक्कीच पांडुरंगाकडे किंवा निवृत्तीनाथांकडे काही साकडं घालायचं असेल किंवा काही मागायचं असेल तर काय मागाल?
पांडुरंगाकडे एवढंच साकडं मागेल की भारतातील संपूर्ण जे आपले रहिवासी लोक आहेत, सर्व हिंदू धर्माचे लोक आहेत, सर्वावर पांडुरंगाने आपली कृपादृष्टी ठेवावी आणि ही पंढरीची जी वारी आता आषाढी वारी जी चालू आहे, सर्वांमाग सर्वांच्या पाठीमागे आपला आशीर्वाद पांडुरंगाने ठेवावा आणि सर्वांना पांडुरंगाचं दर्शन व्हावं आणि सर्वजण वारकरी सर्व वारकरी वारी संपल्यानंतर सुखरूप आपल्या घरी पोचावे अशी पांडुरंगचरणी प्रार्थना.
नक्कीच सर्व वारकरी सुखरूप असे घरी पोचावे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जो अंधकारमय जे आयुष्य आहे त्याच्यात कुठेतरी आशेचा किरण नवीन यावा अशा सद प्रकारच्या सदिच्छा या ठिकाणी सरपंचांनी दिल्या आहेत. कॅमेरा पर्सन अभिषेक बोळेसा, मी सचिन आव्हाड, डोंगरगण, अहिल्यानगर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.